सध्या सर्वत्र prayagraj मध्ये होणाऱ्या महाकुंभमेळ्याची चर्चा आहे. देशभरातले साधू आणि भाविक तसेच जगभरातले पर्यटक या जगातल्या सर्वात मोठ्या धार्मिक उत्सवात सामील होत आहेत. हिंदू धर्म हा जगातला सर्वात प्राचीन धर्म सांगितला जातो, त्यामुळे जगभरातल्या लोकांना हिंदू धर्माबाबत विशेष आकर्षण आहे. स्टीव्ह जॉब्सला तर सगळेच ओळखतात, Apple कंपनीचा मालक. पण तो भारतात येऊन एका आश्रमात सात महिने राहिला होता, ही गोष्ट मात्र अनेकांना माहिती नाही. ते आश्रम म्हणजे उत्तराखंडमधलं कैंची धाम. नीम करोली बाबा यांचं हे आश्रम. असं म्हणतात इथून स्टीव्ह जॉब्सला ऊर्जा मिळाली आणि त्याने इतकी मोठी Apple company उभी केली. असे अनेक विदेशी बिझनेसमॅन, Celebrities, मॉडेल्स हिंदू धर्मापासून प्रभावित आहेत. त्यातच Steve Jobs यांची पत्नी Laurene Jobs यंदाच्या महाकुंभमेळ्यात येणार आहे. आज आपण या लोकांना हिंदू धर्म इतका कसा भावला आणि कोणकोणते सेलिब्रिटी हिंदू धर्माकडे वळले हे जाणून घेऊया आपल्या खास kumbh parva या सिरीजमधून. नमस्कार, तुम्ही पाहताय gajawaja. Steve Jobs यांचं दोन हजार अकरा साली निधन झालं. त्यानंतर ॲपलची सगळी जबाबदारी त्यांच्या कुटुंबावर आली. Steve Jobs एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली भारतात आले होते. त्यांनी नीम करोली बाबा यांचं कैंचीधाम गाठलं आणि इथे सात महिने राहून आध्यात्मिक शक्ती आत्मसात केली. त्यांनी मुंडनसुद्धा केलं होतं. या भारत भेटीनंतर त्यांचं भाग्य उजळलं असं सांगितलं जातं. त्यांच्या निधनानंतर कुटुंबियांनी काही हिंदू विधी सुरूच ठेवले. त्यातच आता Steve Jobs यांची पत्नी Laurene Jobs यंदाच्या प्रयागमधल्या महाकुंभमेळ्यात येणार आहे. Laurene Jobs या कुंभमेळ्याच्या पहिल्याच दिवशी म्हणजे तेरा जानेवारी रोजी प्रयागमध्ये येणार आहेत आणि एकोणतीस जानेवारीपर्यंत त्या इथेच कल्पवासात राहणार आहेत. निरंजनी आखाड्याच्या महामंडलेश्वर स्वामी कैलाशानंद यांच्या शिबिरात त्यांचा मुक्काम असणार आहे. त्या विविध धार्मिक विधींमध्ये सहभागी होणार आहेत. यासोबत शाही स्नान सुद्धा घेणार आहेत. ज्या प्रकारे Steve Jobs नीम करोली आश्रमातून प्रभावित होऊन गेले होते, तसंच मेटाचा आणि फेसबुकचा संस्थापक मार्क झुकरबर्ग इथे भारतात आला होता. विशेष म्हणजे Steve Jobs यांच्या सांगण्यावरूनच झुकरबर्ग कैंची धामला आला होता. याशिवाय गुगलचे संस्थापक लॅरी पेज आणि जेफ्री स्कोल यांनीही कैंची धामला भेट दिली होती. फोर्ड या प्रसिद्ध कार कंपनीचे मालक अल्फ्रेड फोर्ड सुद्धा हिंदू झाले होते आणि त्यांनी आपलं नाव अंबरीश दास असं करून घेतलं होतं. म्हणजे विचार करा, जगातल्या श्रीमंत माणसांच्या यादीत असलेली ही लोकं कैंची धामला आले होते. याशिवाय Hollywoodचे बरेच सेलिब्रिटी हिंदू धर्मापासून प्रभावित झालेले आहेत. यामध्ये Sylvester Stallone, Julia Roberts, Will Smith, Robert Downey Junior, Hugh Jackman, Russell Brand ही प्रमुख नावं आहेत. Sylvester Stallone यांनी आपल्या वडिलांच्या आणि मुलाच्या निधनानंतर हरिद्वारमध्ये हिंदू पद्धतीने श्राद्धसुद्धा घातलं होतं. तसेच ते अनेक हिंदू विधी फॉलो करतात. जुलिया रॉबर्ट्स ही Hollywoodची प्रसिद्ध अभिनेत्री. धर्मांतर करून ती आता हिंदू झाली असून धर्मातल्या सर्व प्रथा परंपरा ती पाळते. जुलिया रॉबर्ट्स भारतात ईट प्रे लव या मूवीच्या शूटिंगसाठी आली होती. त्यावेळी जन्माने ख्रिश्चन असलेल्या जुलियाने जेव्हा बजरंगबलीचा फोटो पाहिला तेव्हा तिने हिंदू धर्म स्वीकारायचा निर्णय घेतला असं ती सांगते. यानंतर Will Smith हे Hollywood मधलं खूप मोठं नाव. हिंदू धर्मातले मंत्र, स्तोत्र, योग, ध्यान या सगळ्यावर त्याचा विश्वास आहे असं तो म्हणतो. अनेकदा तो मंदिरात पूजा करतानाही दिसून आलाय. भगवान श्रीकृष्ण आणि भगवद्गीता मला बळ देतात असं त्याने एकदा एका इंटरव्ह्यूमध्ये म्हटलं होतं. Hollywoodचा आणखी एक सेलिब्रिटी ह्यूज जॅकमन हा सुद्धा हिंदू धर्माचं पालन करतो. असे कित्येक सेलिब्रिटीज हिंदू धर्माकडे काही ना काही कारणाने वळले आहेत. साठच्या दशकात the beatles हा रॉक बँड प्रचंड गाजला होता. त्यांच्यातील एक मेंबर म्हणजे जॉर्ज हॅरिसन याने हिंदू धर्म स्वीकारला होता. काही hollywood आर्टिस्टच्या हातावर संस्कृत टॅटू सुद्धा दिसतात. इंग्लिश पॉप सिंगर Katy Perry ने आपल्या हातावर अनुगच्छतु प्रवाह असा टॅटू काढलाय. याशिवाय आणखी एक प्रसिद्ध पॉप सिंगर जिने अंबानींचं लग्न गाजवलं होतं त्या Rihanna नेही संस्कृत मंत्र गोंदवलाय. प्रसिद्ध hollywood ॲक्ट्रेस जेसिका अल्बा हिने हातावर पद्म असा लिहिलेला टॅटू काढला होता. Hollywoodमध्ये एक मरून फाय म्हणून प्रसिद्ध रॉक बँड आहे. त्यांचा लीड सिंगर आहे Adam Levin. याने छातीवर तपस असं लिहिलेला टॅटू काढलाय. परदेशातले सेलिब्रिटी असो वा बिझनेसमॅन, अनेकांना हिंदू धर्माची भुरळ आहेच. त्यातच Steve Jobs यांची पत्नी Laurene Jobs ही महाकुंभमेळ्यात येणार असल्यामुळे परदेशी नागरिकांमध्ये हिंदू धर्म आता पुन्हा चर्चेत आलाय. हिंदू धर्म स्वीकारणाऱ्या अनेक सेलिब्रिटीजचं हेच म्हणणं आहे की हिंदू धर्मात त्यांना आध्यात्मिक शांतीचा अनुभव झालाय. याशिवाय हिंदू धर्मातले रिच्युअल्स त्यांना भावतात. याच कारणाने त्यांनी हा धर्म आणि या धर्माचं तत्वज्ञान आत्मसात केलंय. त्यामुळे आगामी काळात किती नागरिक हिंदू धर्माकडे वळतात हे महत्त्वाचं ठरणार आहे. कुंभमेळ्याबाबत अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.